नमस्कार Todkar साहेब, तुमचा कालचा लाईव्ह आम्ही पाहिला आणि त्या पाहिल्या लाईव्ह मध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये मुसळधार तर काही भागामध्ये आता उघडीप आहे, तर तर काही भागामध्ये कसा राहील आता पाऊस आता मुसळधार?
नमस्कार. हम्म. आज वातावरण सगळीकडे स्वच्छ सूर्यप्रकाशित दिसेल, पण याच्यामुळे काय होणार आहे, गरमीची लेवल पुन्हा वाढणार आहे आणि पाऊस पडलेल्या ठिकाणी बाष्पांची संख्या वाढणार आहे.
हा हा. हा.
गरमी आणि ह्युमिडिटीचं प्रमाण अधिक वाढल्यामुळे काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे.
हम्म.
तर विशेष करून हा भाग जो आहे तो म्हणजे चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ या परिसराकडे पुन्हा एकदा मजल मारण्याची शक्यता दाट आहे.
हम्म. हा. हा.
आजचा जो पाऊस आहे तो सोलापूर जिल्ह्यात देखील चांगला प्रभाव टाकणार आहे. पण शेतकऱ्यांना माहिती आहे की सर्वदूर आणि भाग बदलत मध्ये जी कॅपॅसिटी असते पावसाची, कव्हरिंग एरिया असतो, म्हणजे भाग घेण्याची जी कॅपॅसिटी आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत.
हम्म. हो. हा.
तर आज सोलापूरला चाळीस पंचेचाळीस टक्के भाग घेईल असा पाऊस येणार आहे यांच्या भागांमध्ये.
हम्म.
गर्जना वगैरे सुद्धा ऐकायला येतील.
हा.
मुसळधार ते मध्यम स्वरूपाची कंडिशन आहे, तर काही ठिकाणी नुसतं हलके सरी कोसळतील.
हा.
हम्म. आणि सोलापूर बरोबर धाराशिवला सुद्धा ही कंडिशन आहे. केज, बीड, अंबाजोगाई या परिसरात देखील मजल मारणार आहे.
हम्म. हम्म.
परभणी, जिंतूर, हिंगोली ह्या जिल्ह्यात देखील स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस असणार आहे, सर्वदूर नाही.
हा हा.
यवतमाळ, अकोला, अमरावती सुद्धा सेम कंडिशन मध्ये आहे.
हा.
जालन्यामध्येही आभाळाच्या मोठ्या मोठ्या फळ्या निघतील आणि त्या पुढे चालल्या जातील काही ठिकाणी पडत पडत, सेम कंडिशन मध्ये आहे.
हम्म. हम्म. हा.
नंतर जळगाव तुरळक ठिकाणी, संभाजीनगर मोजक्या ठिकाणी, नगर जिल्ह्यामध्येही पूर्वेकडच्या काही मोजक्या भागांना ही कंडिशन आहे.
हम्म. हम्म.
नाशिकच्या दक्षिण भागांमध्ये काही ठिकाणी हा पावसाचा प्रभाव पाहायला मिळणार आहे.
हा. हम्म.
आता द्राक्ष उत्पादकांच्या छाटणीचा प्रश्न आहे.
हा. हम्म.
यांनी सात किंवा आठ पासून सुरुवात करायची आहे.
हम्म.
सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव म्हणजे दक्षिण महाराष्ट्र सगळं, नाशिक नाशिक पासून पुण्याची साईड सगळी साईड या शेतकऱ्यांनी आठ सात किंवा आठला सुरुवात करायची आहे आपली द्राक्ष बागाची छाटणी.
हम्म.
ही चार पाच दिवस यांना संधी किंवा सहा दिवस यांना संधी मिळणार आहे.
हम्म. हो.
गणेश उत्सवातच संधी मिळणार आहे. पण उत्तर महाराष्ट्रात या काळामध्ये पाऊस असणार आहे, म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार, पूर्व विदर्भ पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे या शेतकऱ्यांना परत अकरा पासून पण जोर वाढणार आहे.
हम्म. हा. हो.
सातचा बी आहे, आठचा पण आहे, अशी कंडिशन यांच्या भागामध्ये राहणार आहे.
हम्म. हा. हम्म.
हम्म.
सर, तुम्ही कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की ज्या कोणाच्या शेतकऱ्याचे सोयाबीनचं टाइम पिरियड कधी येणार आहे काढण्यासाठी, तर त्या शेतकऱ्यांनी कमेंट केले आपल्या चॅनलवरती की ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सोंगणीसाठी सोयाबीन येतात, तर त्या भागामध्ये आता कसा राहील पाऊस?
हम्म. हम्म. सगळ्यांना सांगू इच्छितो, आता बारा सप्टेंबर पासून राजस्थानमधून पावसाचा परतीचा प्रवास सुरू करतोय.
हम्म.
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 आपल्याकडे परतीचा प्रवासाचा जोर वाढायला वीस तारीख उजाडणार आहे. तुम्हाला मी मागच्या वेळी सांगितले पंधरा ते वीसच्या दरम्यान तो महाराष्ट्राकडे सुरुवात करेल.
हो. हम्म. हो.
चक्क अठरा पासूनच त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या उत्तर भागाकडनं सुरू होतोय आणि वीस, एकवीस, बावीस ला हा पाऊस चार पाच दिवस चांगला जोर वाढणार आहे.
हो हो. हा हा.
तर या काळामध्ये एक झटका निघून गेल्याच्या नंतर पुन्हा आठ दिवसाचा गॅप मिळणार आहे.
हां.
तो आठ दिवसाचा गॅप जरी म्हणलं तर एकोणतीस किंवा तीस तारीख उजळेल.
हो.
हम्म त्यामुळे ऑक्टोबरचा पहिला आठवडा किंवा सप्टेंबरच्या शेवटच्या चार पाच दिवसामध्ये सोयाबीन काढायला सुरुवात करायची.
हं. पहिला हं. हां.
दोन चार दिवसात दोन चार दिवसात सगळ्या सोयाबीन काढून घ्यायच्या.
हो.
जशा येतील तशा समजा, एकदमच सगळ्या होणार नाहीत, पण त्या गोळा करणं झाल्या पाहिजे पाऊस येईपर्यंत, अशा पद्धतीने नियोजन करायचंय.
हो. हो.
आता त्याला टायमिंग खूप आहे, आपण याचे नियोजन वीस बावीस तारखेलाही सांगू शकतो, पंचवीसलाही सांगू शकतो.
हां हां. हो. हां हां.
हम्म पण एक पूर्वकल्पना म्हणून ही संधी शेतकऱ्याला मिळू शकते.
हां हां.
हम्म
आता सगळे शेतकऱ्याचे असे कमेंट आहेत की तुमचा अंदाज शंभर टक्के खरा ठरतो, तर अशा शेत शेतकऱ्यांना काय संदेश देता?
हम्म हम्म नक्कीच. आता कसं आहे सर, आपण विविध माध्यमातून अंदाज बघतोय.
हं.
हम्म फक्त विचारताना तारीख, साल कोणतं आहे, कोणती रेकॉर्डिंग आहे, कोणत्या डेटनुसार आपण माहिती पाहतोय.
हो. हं. हं, हं. हं, हं.
हम्म यापेक्षाही अजून जर सांगायचं म्हणलं, तुमचं जर Krushi corner channel आहेच त्यांच्यासाठी सज्ज, नेहमी ताज्या रेकॉर्डिंग घेतात, नेहमी अपडेट विचारतात, त्यांचे प्रश्न विचारतात, तर तुम्हालाही त्यांचा फॉलोअप आहे.
हो. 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 हो.
पण आपलं Todkar हवामान अंदाज हे युट्यूब जे चॅनल आहे त्याच्यामध्ये आपण संध्याकाळी साडेसात वाजता लाईव्ह घेतो, त्या माध्यमातून तुम्ही लाईव्हला हजर राहा जा.
हो. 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 हो.
साडेसात किंवा कधी कधी अभ्यास जर आपला अपूर्ण असला तर आपण आठ किंवा साडेआठला सुद्धा घेत असतो, कारण की स्टडी केल्याशिवाय आपण लाईव्ह घेतच नाही.
हं. हो.
त्यामुळे त्या लाईव्हला देखील हजर राहत जा.
हो.
आठ वाजता फिक्स टायमिंग असते, साडेसातला कधी कधी आपण पावसाचा आकार बघून देखील सुरू करतो.
हं, हं. हो.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद सर.
चालेल, नक्की
शेतकऱ्यांना हा मेसेज संदेश सर्वकडे शेअर करायला सांगतो आम्ही.
चालतंय, धन्यवाद.
हो.